नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवरती. तर बघा, आज व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर कसला व्हिडिओ आहे तर ते आपण बघूया. तर इथे वॅक्सिनेशनचे तुम्हाला इथे दिसत आहे. तर ही एक बॉटल आहे, याच्यावरचं नाव आता मी तुम्हाला जवळून दाखवते. तर ही वॅक्सिनेशन आम्ही पिल्लं सात दिवसांची झाल्यानंतर आपल्याला ही पिल्लांना द्यायची आहे. तुम्ही बॉटलवर नाव बघितलेलं आहे, याचा स्क्रीनशॉट मारून घ्या तुम्हाला जर आणायचं असेल तर. आणि हे पण मी तुम्हाला बॉटल दाखवते. आणि तुम्ही कुठल्या मेडिकलमध्ये जा, पोल्ट्री फार्म टाकल्यानंतर तुम्हाला हे नक्की मिळून जाईल. तर हे बघा, असं औषधाचं नाव आहे, याचं पण स्क्रीनशॉट मारून घ्यायचं आहे जर तुम्हाला हे वॅक्सिनेशन करायचं असलं तर. तर ते फोडून घेणार आहोत आणि हे दोनही औषधं मिक्स करायचे आहेत. तर हे वॅक्सिनेशन जे आहे ना, पिल्लांना द्यायचं असतं सात दिवसानंतर, पण हे पाण्यातून वगैरे काय द्यायचं नाही, तर आपल्याला हे औषध द्यायचं आहे प्रत्यक्ष पिल्लू हातात घेऊन. तर ह्या बॉटलमध्ये पावडर आणि हे एकदम मिक्स करायचं आहे. अगदी मिक्स केल्यानंतर आपण एखादी ड्रॉपची बुदली म्हणू शकतात किंवा एखादी बॉटल असेल तर जिला पुढे जर स्ट्रॉसारखी नळीसारखी बॉटल असते ना, तर ही बघा, ही माझ्याकडे ते खाली आहे. अशी एखादी नळीची बॉटल आहे ते त्याची ठेवायची आपल्याला आणि मग ही बॉटलमध्ये ते औषध भरायचं आहे आणि पिल्लांच्या डोळ्यामध्ये टाकायचं आहे. तर ही बॉटल आम्ही सेपरेट त्याच्यासाठीच आणलेली आहे आणि काम झालं का आम्ही ठेवून देतो. तर मला वाटतं की साधारण मी जानेवारीमध्ये ही बॉटलचा वापर केला होता.
तर ही पिल्लांची दुसरी वॅक्सिनेशन असते. जन्म त्या जन्मल्यानंतर एक वॅक्सिनेशन देतात. तिचा आपला व्हिडिओ शूट झालेला नाही आहे, पण आता ही जी आहे ही सातव्या दिवसाची वॅक्सिनेशन आहे. तर चला, आपण आलेलो आहे पोल्ट्रीमध्ये.
तर पोल्ट्रीत आल्यानंतर कळलं की कोंबडी या साईडने आलेली आहे. आता हा या कोंबड्यांचा नेहमीचाच त्रास असतो, एखादी कोंबडी दोन कोंबड्या इकडे येतच असतात. आता ही कोंबडी पकडायची आहे आणि ही तिकडे टाकून द्यायची आहे. तर आर्यनला ही कोंबडी पकडून तिकडे टाकायची आहे. तर आदिती म्हणते की जाऊ दे, राहू दे तिला इथेच. तर मी म्हटलं नको, इथे छोटे पिल्लं आहेत आणि घाबरतील ते. तर आर्यन ती कोंबडी पकडत आहे. तर पटकन अशी कोंबडी पकडून आता आम्ही तिकडे टाकून देणार आहोत पलीकडच्या साईडमध्ये, म्हणजे आम्ही वॅक्सिनेशन करायला लागणार आहोत आणि वॅक्सिनेशनची तयारी करणार आहोत. तर हे बघा, हे आहे दोन दिवसांचे पिल्लं किती छान खेळत आहेत. आता आम्ही आले पलीकडच्या साईडमध्ये. तर याचे दोन पार्टीशिप पार्टिशन अशी केली आहे, ती तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलंच आहे. तर आता आम्ही ते आर्यन, मी आणि आदिती आम्ही सगळेजण आहे तर इथे बसून वॅक्सिनेशन करणार आहोत. हे वॅक्सिनेशन करणं याला वेळ लागतो, पण वॅक्सिनेशन करणं खूप सोपं आहे. एकदा की औषध कालवून ठेवलं की लगेच वॅक्सिनेशन करावं लागतं. आणि उरलेलं जे औषध आहे तर ते मी निम्मं फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे. फ्रीजरमध्ये नाही ठेवायचं आहे, तर फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. आणि निम्मं मी इथे बॉटलमध्ये भरून आणलेलं आहे, म्हणजे जेवढं लागणार आहे तेवढं लाग वापरायचं आहे. आणि आता हे जेवढं उरेल ना तेवढं टाकून पण द्यायचं आहे, तर आम्ही वापरायचं नाही आहे. तर त्याच्यामुळे एक अर्धी बॉटल इथे मी भरून आणलेली आहे आणि निम्मं जे आहे तर ते तसंच मी फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे. तर आता हे दोन कप्पे आहेत, तर हे एका याच्यामध्ये सोडून घ्यायचं आहे. शक्यतो काय झालं की हे आम्ही गोल इथं त्रिकोण तयार झाला आहे, त्रिकोण तयार नाही व्हायला पाहिजे, असं गोल सर्कलच पाहिजे. आता घाईघाई जे आहेत आम्ही इथे दोन सेक्शन केल्यामुळे थोडंसं ट्रँगल असे झालेलं आहे. आणि हे पिल्लू जे आहे ते पिल्लं आता एका साईडने मी सगळे शिफ्ट करत आहे, म्हणजे एका आम्ही दोघं एका बाजूने बसलो ना तर मग पिल्लं पुन्हा ज्यांना ज्यांना लस केली ते आम्ही ह्या सेक्शनमध्ये टाकून देणार आहोत. तर इथे जे आहे काम चालू होणार आहे आणि पिल्लं आम्ही साधारण मला वाटतं की दोन वाजता वॅक्सिनेशनला दोन अडीचला वॅक्सिनेशन करायला आम्ही लागणार होतो. त्याच्या अगोदर एक तास त्यांना पाणी पाजायचं नसतं, तर पाण्याची भांडे आम्ही बाजूला काढून ठेवलेले आहे, कारण पाणी पाजल्यानंतर त्यांच्यावर जेवढा प्रभाव होत नाही आहे. आणि पासून पण यांचं पुढे म्हणतात की या लसीने संरक्षण होतं, कारण डोळ्याचा आजार आम्ही पिल्लांना आमच्या झालेलाच नव्हता. ह्या ज्या आम्ही मोठ्या कोंबड्यांना आम्ही दिलेलं होतं तर आम्ही हे वॅक्सिनेशन केलं होतं. नाहीतर माझा अगदी मागच्या वर्षीचं जर मी म्हटलं होतं की खूप मोठं नुकसान झालेलं होतं माझं फार्मिंगचं, तर आम्ही त्यांना लसीकरण नव्हतंच केलं. नंतर डोळ्यांचा त्यांना एवढा आजार वाढला की बऱ्याचशा कोंबड्या आंधळ्या झाल्या आणि आंधळ्या होऊन माझ्या ज्या कोंबड्या आहेत त्या मेल्या. तर आम्ही त्याच्यानंतर हे वॅक्सिनेशन कंपल्सरी करायचं ठरवलं. जरी गावरान कोंबड्या असल्या तरी वॅक्सिनेशन हे ते त्यांना करणं गरजेचं असतं. तर आर्यन जे आहे मला एक एक पिल्लू देणार आहे आणि इथे आम्ही बघा कसं वॅक्सिनेशन करणार आहोत. तर याच्या एका डोळ्यामध्ये डोळ्याला असं अलगद पिल्लाच्या पकडायचं आहे आणि हे बघा असा ड्रॉप टाकून द्यायचा आहे. तर पिल्लाच्या डोळ्यात ड्रॉप टाकल्यानंतर पिल्लू असं अलगद चोळायचं, चोळून पण नाही घ्यायचं अगदी, म्हणजे ड्रॉप डोळ्यापर्यंत, कारण आतमध्ये जे आहे ना डोळ्याच्या तिथे पण ते आतपर्यंत गेलं पाहिजे, साईडनी नाही गेलं पाहिजे. आपण डोळ्यात टाकू शकतो किंवा नाकपुडीमध्ये पण टाकू शकतो, पण इथे आम्ही डोळ्यातच टाकतो टाकतोय. आणि एखादा थेंब गेला तर तो ठीक आहे की पक्ष्यांच्या नाकपुडीमध्ये गेला तरी तोही चालतो, पण डोळ्याने कसं पटपट डोळा उचकला की त्याच्यामध्ये एक थेंब टाकायचा आणि द्यायचं पिल्लू सोडून, असं झटपट औषध आम्ही इथे त्यांना वॅक्सिनेशन करणार आहोत. आणि त्याचे पप्पा गेलेले आहेत दुकानवरती, त्याच्यामुळे आम्ही जे आहे तिघंजणच हे वॅक्सिनेशन इथे करणार आहोत. म्हणजे पोल्ट्रीचं काम खूप असं अवघड नाही की एखादा गडी ठेवणं गरजेचंच आहे. मला वाटतं की फार्मिंगचं जे आहे मी दहा हजार कोंबड्या एकट्या सांभाळू शकते, प फक्त मला जे आहे ना तर खाद्य माझ्या माझ्याजवळ असलं पाहिजे पोल्ट्रीमध्ये. आणि आयतं खाद्य जर असलं ना तर कोंबड्या आपण महिला जे आहे तर दहा एक हजार कोंबड्या घरी एकटी महिला सांभाळू शकते. फक्त वॅक्सिनेशन जेव्हा करायचं असेल ना दहा हजार कोंबड्यांचं, तर मात्र त्यावेळेस माणसं ठेवून काम करावं लागणार आहे, गडी लागणार आहे, कारण तेव्हा हे वॅक्सिनेशनच्या कामाला खूप वेळ लागतो. आता साधारण पाचशे एक पिल्लं असतील तरी त्यांना वॅक्सिनेशनला आम्हाला दीड एक तास लागलेला होता. तर बघा असं डोळा आहे, असं डोळ्या याच्या डोळ्याला असं अलगद आपल्याला उचकायचं आहे आणि मग त्याच्यामध्ये हा ड्रॉप टाकायचा आहे. तर यातलं हे पिल्लू तुम्हाला अगोदर दाखवलं, हे पिल्लू पूर्ण ब्लाइंड आहे, त्याला अजिबातच दिसत नाही आहे. मला वाटतं की जगेल की नाही ते नाही सांगू शकत आहे, कारण आंधळं झालेलं आहे जन्मतःच ते.
आता आर्यन जे आहे ते पिल्लू पण पकडून देणार आहे आणि ड्रॉप पण टाकणार आहे. तर हे वॅक्सिनेशन का करावं लागतं, वॅक्सिनेशन करणं का गरजेचं आहे, तर मी ते तुम्हाला ते सांगणार आहे की वॅक्सिनेशन दोनही आम्ही ज्यावेळेस दोन तीन वॅक्सिनेशन कंप्लीट केले होते तर आमच्या पिल्लांना कोंबड्यांना कुठलाही आजार झाला नव्हता. आणि त्यांच्या तुरे तुरे जे आहेत कोंबड्यांचे खाली पडतात काही दिवसानंतर कालांतराने, जेव्हा त्यांना काही बॉडीमध्ये त्यांच्या कमी असतं आणि त्याच्यानंतर ते मारतात, असं पण एक आजार आहे कोंबड्यांचा. कोंबड्यांचे तुरे काळे पडायला लागतात. तर तसं जरी व्हायला लागलं तर लगेच एखादं औषध आहे दुकानात जाऊन घ्यायचं आणि पाण्यामध्ये टाकायचं, तर कोंबड्या यांनी व्यवस्थित स्वस्थ होतात मग. आणि आता पुढच्या टप्प्यामध्ये पुन्हा आपल्याला त्यांना वेगळी लस द्यायची आहे, तर ती आहे गंभोरा. लसो लसोटा आणि गंभोरा ह्या वॅक्सिनेशनमधून पिल्लं जेव्हा बाहेर जातात तेव्हा पिल्लांचं जे आहे ग्रोथ चांगली होते. तर बघा आता यांना इथे खायला भांडे तीन चार भांडे केलेले आहेत. आता पाणी यांचं अर्धा तास अगोदर का एक तास अगोदर काढून घ्यायचं, एक तास यांना पाणी द्यायचंच नाही आहे प्यायला. आणि यांना खूप जास्त तहान लागलेली असते, पिल्लं कंटिन्यू पाणी पित राहतात. आता भांडे पण आम्ही पाण्याची इथं ठेवलेले आहे, सर्कल त्यांना जॉईंट करून ठेवलेलं आहे. आता हे मोठ्या गोल सर्कलमध्ये हे पिल्लं खूप छान खेळणार आहे.
तर आता लसोटाचं व्हॅक्सिनेशन झालेलं आहे आणि पिल्लं आता एकत्र करून दिलेलं आहे. त्याचे दोन सेक्शन केले होते ज्याने आम्हाला त्रास नाही होणार आहे, कारण मला वाटतं साधारण एक दीड तासामध्ये एवढे पिल्लांना व्हॅक्सिनेशन झालेले आहे. आता बघा ते त्यांना खाद्य टाकून देणार आहे, खूप छान आता खेळणार आहे पिल्लं. तर पाणी आता ठेवून द्यायचं आहे, तर त्यांना आत्ताच पाणी जे आहे ते आम्ही ठेवून देणार आहोत. इथे दोन भांडे जे पाण्याचे इथे ठेवलेले आहे. आता त्यांना खाद्य पण टाकायचं आहे. थोडंसं थोडंसं खाद्य टाकल्यानंतर ते जे आहे ना खायला लागतील आणि नादी लागतील. तर अशा पद्धतीनं पिल्लांना सातव्या दिवसाचंच आपल्याला व्हॅक्सिनेशन करायचं आहे लसोटाचं, आणि हे करणं खूप जास्त गरजेचं आहे म्हणून आम्ही इथं केलेलं आहे. आता पिल्लं जरी असं नाही एक तुम्ही कोणत्या पण कोंबड्यांची जात असते त्याला हे व्हॅक्सिनेशन नक्की करा, जेणेकरून भविष्यामध्ये कोंबड्या जे आहे ना त्यांना आजार होणार नाही जास्तीत जास्त. त्यांना हे व्हॅक्सिनेशनचा खूप जास्त फरक आहे. माझे जे इकडे तुम्हाला कोंबड्या दिसत आहेत ना, ज्या हेल्दी आणि निरोगी कोंबड्या आहेत बघा इकडे. आता मी इथं आल्यानंतर ह्या सगळ्या कोंबड्या माझ्या जवळ असतात, आसपास एवढं सेक्शन सोडेल नाही यांनी जोपर्यंत माझं व्हॅक्सिनेशन चालू होतं. तर हे बघा की किती कसं उभं आहे. त्यांना वाटतं की कधी आम्ही तिकडे जातो आणि त्यांना काहीतरी खायला टाकतो की काय, पण सकाळी जे आहे आम्ही खाद्य थोडं टाकलेलं आहे आणि संध्याकाळी जे आहेत भांडे फुल भरून टाकणार आहे आम्ही त्यांना, त्याच्यामुळे. आणि कोबी पण आहे बाहेर, कोबी टाकायचं आहे आता यांना लगेच संध्याकाळी, म्हणजे आता साडेतीन वाजलेले लगेचच कोबी टाकून द्यायचं आहे कोंबड्यांना, म्हणजे त्या पाच वाजेपर्यंत कोबी खातील आणि त्याच्यानंतर भांडे फुल भरायचे, म्हणजे त्या संध्याकाळी रात्री ज्याला वाटेल ते खाणार आहे, त्याच्यामुळे त्यांची तब्येती चांगल्या राहणार आहे. आणि भांड्यांमध्ये खाण्याचं त्याच्यामुळे आम्ही का केलेलं आहे, कारण रात्रभर त्या कोणीही उठून खाऊन पुन्हा त्यांच्या त्यांच्या याच्यावर जाऊन बसतील. तर कोंबड्यांसाठी जे आहे ना तर हे अशी सोय केलेली इथं मोठ्या कोंबड्यांना. आणि कोंबड्यांना खाणं पिणं व्यवस्थित असलं आणि लसीकरण चांगलं असलं ना तर त्या कोंबड्यांना आयुष्यभर म- म्हटलं ना जोपर्यंत आपण त्यांना देत नाही आहे किंवा विकत नाही किंवा आपण ज कोंबडा शेवटी आपण विकूनच टाकतो, जेव्हा आपल्या अंड्यांचं पण काम होऊन जातं त्याच्यानंतर कोंबडा विकतो आपण, तोपर्यंत कोंबड्या हेल्दी आणि निरोगी राहतील. तर अशा खूप कमी कोंबड्या माझ्या वीक आहे, खूप तर खूप असतील, वीस एक कोंबड्या वीक असतील, बाकी खूप हेल्दी वेल्दी कोंबड्या आहे. तुम्ही व्हिडिओत बघतच आहे, कोंबडे तर खूप भारी आहे, एकदम छान आहे. तर अशा पद्धतीमध्ये मी माझा ते व्हिडिओ ते संपवते. आपण भेटू पुन्हा नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तर लसोटाचं व्हॅक्सिनेशन झालेलं आहे, तर चला टाटा आणि बाय बाय. आतमधून घ्या, आतमधून.